सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना जीवे मारण्याची धमकी देणारा मेल C M O येथे प्राप्त झाला असून त्या माध्यमातून जळगाव जिल्हाधिकारी यांच्याकडे खबरदारी म्हणून मेल पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मार्च महिन्यात तीन वेगवेगळे मेल प्रशासनाला प्राप्त झाले होते. त्यात काही अधिकाऱ्यांना मारून जळगावात अशांतता पसरू असा मजकूर लिहिलाय. हे मेल आल्यानंतर आम्ही जळगाव सायबर पोलीस स्थानकात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने देखील असा मेल आलेला आहे. मात्र यात काही विशेष असं आढळून आलेलं नसून यात कोणत्याही प्रकारच्या डार्क वेबचा वापर करण्यात आलेला नाही आहे. गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेश्वरी रेड्डी यांनी दिली आहे. दरम्यान जळगाव उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्यासह काही अधिकाऱ्यांना विठ्ठल मारण्यासह आर डी एक्स बॉम्बने काही राष्ट्रपुरुषांचे पुतळे उडवून देण्याची देखील धमकी मेलमध्ये देण्यात आली आहे. मेल पाठवणारा व्यक्ती एकच असल्याचा संशय पोलिसांना मेलमध्ये लिहिलेल्या भाषेवरून आलाय. या मेलची संपूर्ण चौकशी जळगाव पोलिसांच्या वतीने सुरू आहे. हा गंभीर प्रकार आहे. निश्चितपणे जळगाव पोलिसांच्या माध्यमातून मेल पाठवणार याची चौकशी करण्यात येईल अशी प्रतिक्रिया पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
काय सांगाल, एक धमकीचा मेल आलेला आहे, म्हणजे दोन तीन आलेले आहेत, काय माहिती?
अ, मागच्या मार्च महिन्यामध्ये अ, तीन चार मेल्स आलेले आहे. म्हणजे त्यांचे अनॅनिमस मेल आहे, अलग अलग नावाने त्यांनी मेल पाठवण्यात आले होत्या. ती मेल आपला पोलीस स्टेशन स्तरावर काय मेल आला, काय एस पी ऑफिसला, काय ॲडिशनल एस पी ऑफिसला, काय कलेक्टर ऑफिसला देखील मेल आलेलं आहे. ते मेलमध्ये असं अ, भर भरपूर अधिकाऱ्यांना मारू, अशा अ, जळगावमध्ये अशांती क्रिएट करू असं त्यांनी उल्लेख केले होते. ते मेल जरी वाचल्यानंतर काही सिरियसनेस कोणाला वाटत नाही. अशा पद्धतीचं एकदम मोगम पद्धतीने त्यांनी त्यांनी जे कोणी दुखवलेलं, एखादी कारवाईमध्ये दुखवलेलं माणसं ज्या पद्धतीने मेल करतात तेव्हा जे ज्या पद्धतीनं आपल्याला लेटर्स पाठवतात त्या पद्धतीच्या त्यांच्या वाक्यरचना होत्या. ही सर्व ही सर्व मेल आल्यानंतर आम्ही जळगाव सायबर सेलमध्ये एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्हा दाखल करून ते पुढील जे एम एल I D he mail कुठून पाठवलेलं आहे, हे मेन नेमकं माणसं कोण आहे याच्या शोधण्याची प्रक्रिया आमची चालू आहे.
यामध्ये.
जो मेल आलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांना जो धमकीचा मेल केलेला आहे, तो यापूर्वी ज्या माणसाने पाठवला त्याच व्यक्तीने पाठवला की नवीन व्यक्तीने?
जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील.
बेसिकली त्यांचं ज्या पद्धतीचं त्याचे वर्डिंग्स होतं, म्हणजे सर्व मेल एकच माणसाने पाठवलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काय पोलीस अधिकाऱ्यांचं नाव आहे आणि काही मोठ्या माणसाचं देखील नाव त्यांनी असंच असंच त्यांनी उल्लेख केले होते. ते मेलचं काही सिरियसनेस असं वाटत नाही.
सर, मेल करताना डार्क वेबचा वापर केल्याचं समजतं.
काही डार्क वेबचा असं काही अजूनपर्यंत आम्हाला समोर नाही आलेलं आहे. त्यांनी एक ईमेल प्लॅटफॉर्म त्यांनी निवडले होते, त्या ईमेल प्लॅटफॉर्मवरून त्यांनी मेल केले होते.
सर, कधीपासून मेल येत आहे? कधीपासून मेल येत आहे?
मागच्या महिन्यात तीन चार वेळेला आले होते.
आणि
शेवटचा मेल शेवटचा मेल
शेवटचे मेल सत्तावीस मार्चचं शेवटचं मेल आलं होतं.
त्या संदर्भात कोणाला अटक केली होती का मार्चमध्ये?
चौकशी.
तेच गुन्हा दाखल करून आमचा तपास चालू आहे. म्हणजे ही मेलमध्ये भरपूर काही गोष्टी उल्लेख केलेला आहे. जळगावचा कोणी म्हणजे त्याच्या विषयावर अलार्म व्हायचं काय गरज नाही आहे, कोणी घाबरायचं काय गरज नाही आहे. ही एक एकदम नॉन सिरियस मेल आहे आणि असे मेल आणि असे लेटर भरपूर आपल्या पोलीस डिपार्टमेंटला प्राप्त होत असतात आणि प्रत्येक वेळी म्हणजे ज्याच्या सिरियसनेस अनुसार आम्ही रिॲक्ट करतोय आणि याच्या सिरियसनेस अनुसार आम्ही देखील रिॲक्ट करतोय आणि प्रथमदर्शनी काही सिरियसनेस वाटत नाही.
नागरिकांना काही आव्हान करणार?
नागरिकांना ही मी काय आव्हान म्हणजे ही मेलमध्ये काही सिरियसनेस वाटत नाहीये, म्हणून म्हणजे कोणी काही घाबरायचं किंवा अलार्म व्हायचं गरज नाही.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.